आज खामगाव येथील जी नवीन इमारत झालेली आहे त्याचं सर्वस्वी श्रेय माननीय श्री धनंजयजी मुंडे साहेब व पंकजाई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली या इमारतीचं बांधकाम व आज त्या इमारतीमध्ये आमचा ग्रामपंचायतचा सर्व कारभार माझ्यासोबत माझे उपसरपंच, ग्रामसेवक साहेब व गावातील सर्व मंडळी या निमित्त स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आज आम्ही या नवीन वास्तूमध्ये आज प्रवेश करून आज गावकऱ्यांसाठी व इतर सुखसुविधेसाठी आम्ही ह्या इमारतीचं आज आपल्यामार्फत जाहीर आव्हान हे करतो की आज आम्ही ह्या इमारतीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि
प्रवेश केला.
आणि गावाचा कारभार सुरू.
गावाचा कारभार आणि गावातील विकास कामासंदर्भात मंत्री महोदय व आमचे माननीय आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुढील कार्यास आम्ही वाटचाल करू.
वंदन करून नवीन इमारतीमधून खामगावचा ग्रामविकासाचा कार्यक्रम माननीय धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नवीन इमारतीमधून विकासाचा कार्यक्रम आज या ठिकाणी सुरू करत आहोत.
ग्रामपंचायत <clears throat> बांधकाम हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं झालेलं आहे, परंतु ग्रामपंचायतमध्ये फर्निचरची कमतरता आहे. तरी प्रशासनाच्या वतीने मी अशी ग्वाही देतो, 15 विभागातून आम्ही फर्निचरची सर्व काही व्यवस्था करू. तसंच गावाला ग्रामसभेसाठी विशेष असा हॉल केलेला आहे. जास्तीत जास्त ग्रामस्थांना चांगल्या प्रकारे कसं ग्रामसभेला बसता येईल त्यासाठी खुर्च्याची व्यवस्थासुद्धा करण्याचा आमचा मानस आहे. तसंच मध्ये कपाट कमी दिसली मला, कपाटाची व्यवस्था आणि आमच्या केबिनमध्ये खुर्च्या, सरपंचाच्या केबिनमध्ये, ग्रामसेवकाच्या केबिनमध्ये अशी सर्वतोपरी सोय मी 15 विभागातून करीन अशी ग्वाही देतो आणि सांगतो.
आज गेल्या 25-30 वर्षापासून आमच्या खामगाव या गावी इमारत ग्रामपंचायतची नव्हती आणि आज एवढी उत्कृष्ट चांगली इमारतीचं बांधकाम सरपंचानं केलेलं आहे. आणि खूप आज ग्रामपंचायत समोर जे 15 ऑगस्टचा ध्वजारोहण केला आणि खूप आनंदाची बातमी, आनंद वाटला की बाबा आता आपल्या गावाला चांगल्या पद्धतीची ग्रामपंचायत मिळाली. त्या ग्रामपंचायतीमधून सरपंच, उपसरपंच आणि सर्व बॉडी ही चांगलं काम करीन आणि चांगलं त्यांना सर्व गावाचा विकास करावा एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
तुमचं म्हणणं काय आहे?
आज आपल्या खामगाव ग्रामपंचायतच्या इमारतीमध्ये शाळेच्या वतीनं किंवा गावकऱ्याच्या वतीनं आपण समजेजण आज आपल्या नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित झालो आणि ह्या अनुषंगाने जे की आपले ग्रामपंचायतचे ग्रामसेवक साहेब जे बोलले त्याच्यात काही उणे आता जर असेल तर ते भरून काढतो म्हणून त्यांना शब्द दिलेला आहे. आपल्या सरपंचांच्या समजा टीमच्या समोरासमोर व्यवस्थित समजा कारभाराच्या निमित्तानं त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन अभिनंदन.